गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ. बघा हा गुलाबी फुलोरा किती सुंदर फुलला आहे. बघाल तेवढं कमीच आहे. आणि ही आता गुलाबाची फुलं सगळी अशी मोठी मोठी व्हायला लागली आहेत, नाहीतर कशी अशी छोटी छोटी होती ना. हे बघा कशी मोठी मोठी व्हायला लागली आहेत. कळ्या तर एक पन्नास शंभर आहेत बघा. किती सुंदर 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 दिसतं ना. हे बघा, ह्याला आता इतक्या मधमाशा असतात, इतक्या मधमाशा असतात की काय सांगू. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि आता मी बागेमध्ये आलेली आहे फुलं काढायला, देवाला फुलं. तर आता बास की आपल्याला एवढी फुलं. ह्याचा बहार आता कमी झाला नाही अनंताचा, खूपच कमी झाला, नाहीतर असं पांढरं शुभ्र झालं होतं. आता हे तगर आहे ना, हे तगर आता वाढणार बघा. हे बघा, हे या तगरीला एवढी फुलं येतील. सदाफुलीसुद्धा किती सुंदर दिसते बघा. गवती चहा, खोकले खोकले खोकल्या लोकांना गवती चहा, हो का नाही. कोरफड आहे, देवासाठी फुलं ठेवलेली आहेत तिथं. आणि आज ही फुलं नवीन आली आहेत, ती मला दाखवायची होती खरं. हे बघा किती सुंदर, किती सुंदर चांदण्या, चांदण्या, स्वर्गातल्या आकाशातल्या चांदण्या आल्या धरतीवरती. हे बघा किती सुंदर, हे बघा फुलं. ह्याच्या आतमध्ये ना बारीक <laughs> किडे असतात, मग त्यामुळे ते नाही मला वेणी करून मी मी घालत नाही, कारण मग ते खाजतं, भयंकर खाजतं, भयंकर खाजतं, लाल होतं अगदी. म्हणजे लाल होतं की नाही माहीत नाही, पण भयंकर खाजतं, बारीक फोड येतात. मग त्यामुळे <clears throat> नाही मी गजरा करत, तुम्ही म्हणता मला, पण ते नाही होत. <laughs> तर इतकी सुंदर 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 फुलं, सुंदर सुंदर फुलं, मस्त मस्त मस्त. हे बघा, हे बघा. आणि अगो बाई, इथं एक कळी आली होती, याची नेक तोडली बघा कोणीतरी. मस्त कळी आली होती, तोडली कोणीतरी, तोडली चक्क. ती माणसं बाद असतात. हे बघा इथं छान कळी आली होती, तुटलेली नाही तर खाली पडली. हा पडली आहे की, सॉरी हां, कोणाला तरी मी म्हटलंय बघाच पडली. असं ते चालायचं, चलता आहे चलता आहे.
हे असं असतं, आपण पटकन बोलून जातो काहीतरी. कढीपत्ता तर तुम्हाला असा दाखवतोय बघा. कढीपत्ता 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 कढीपत्ता. एक हजार एक दहा झाड आहेत कढीपत्त्याची, खरोखर हजार एक झाड आहेत. किती सुंदर आहे बघा. सूर्यनारायण नारायण. ह्या पा उन्हाळ्यामध्ये रंग गेला, खरं पावसाळ्यात जातो ना, पण उन्हाळ्यात गेला रंग. सूर्यनारायणा दिसला का सूर्यनारायण? बघा, करा नमस्कार. छान, चला मस्त मस्त झालं का नाही? हे वेग हे तर झाड इतकं सुंदर दिसतं ना फोटोला, तुम्हाला सांगते, इतकं म्हणजे इतकं सुंदर, इतकं मस्त दिसतं ना, खूप छान आहे. हो का नाही? चला मस्त झाली सकाळ. आणि मी मला झाड लांबून पण दाखवते. फुलोरा गळून जातो ना हा, म्हणून दाखवायचं एवढं. हे एक झाड फार सुंदर दिसतं कायम. हे केसरी झाड फर भरलं होतं सगळं, आता सगळी फुलं अशी खाली पडून गेलेली आहेत. ओ या, आहे की इथे, या बोला.
फोटो काढायला माझा.
काढू काढते की, या या, फुलं पाहिजेत ना, जावा घ्या.
फुलं फार असेल त्याला विचारलं असं कसं फुलं काढलं काय
काढलं ना कुलूप काढलं, जावा जावा, फुलं ठेवलेत सगळ्यांना, फुलं पाहिजेत की सगळ्यांच्या देवांना.
मग
मग काढा काढा काढा, देव देव देव, चला काढा काढा.
देव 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 देव. हा हा
दिसतं हे बघा की, हे बघा, होय की नाही सूर्यफुलासारखं?
बघूया. हा होय की हो.
हे बघा किती सुंदर दिसायला लागलंय.
हा ते नाही ते म्हटलं का नाही, कुलर कसं आहे म्हणजे काय म्हणजे ते आपलं हे असं नाही गेट आहे, त्याला असं हे लावून माती घालून असं हे करायला लई भारी दिसते ते.
हम्म हां हां होय काय?
होय.
हां हां, ते गेटला आणि असं उभंच्या उभं सुद्धा हे करतात.
हा
आज तर एवढी बकोळीची फुलं निघाली तुम्हाला सांगते, खूप.
होय.
हे घ्या आता, ही अशी शोधून शोधून काढूया. थांबा, हे बघा, हे घ्या बकोळीचं फुल घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या. आपण जात होतो की ती हे हे का ओ आणि काय हे डोळ्यासमोर झाड आहे आणि काय हे,
हा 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 कुठे आहे हो झाड ते? होय की हो. एवढं
हे बघा, हे हे सगळं, हो हे सगळं झाडच झाड, मोठंच्या मोठं.
किती छान आलं की हो. आपण आणायला जात नाही ना.
<laughs> किलोमीटरवर सकाळी चालत जाऊन फुलं घेऊन येत होतो आपण.
मॅडम
चला आले आले, पाणी ठेवलंय आंघोळीला, येते लगेच येते.
लवकर म्हणजे काय?
आहे ह्या आज बा आजोबा आहेत, म्हणजे बाबा आहेत, त्यामुळे मला काय देवपूजा नाही आहे.
काय हॅपी बर्थडे आहे का काय?
नाही हो, देवपूजा नाही आहे हो. चला जाऊया का वॉकिंगला जाऊन या, पटकन करू आंघोळ, पटकन करते चला.
चावरा फुलं घालून येतो.
हां देवाला तुम्ही फुलं घालून या, आमच्याकडची पूजा काय आज बाबा करणार आहेत, त्यामुळं <clears throat> माझ्याकडे आज काय नाही.
हा
सो आता मी जाते आवरायला.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ. चला, आज जवळजवळ पंधरा दिवसांनी गार्डनमध्ये आले वॉकिंग करायला. फ्रेश वाटतंय मला आज, खूप छान वाटतंय. आणि आज गार्डनमध्ये बघितलं तर सगळा शंकासूर फुललेला आहे, मस्त वाटतंय सगळं. हे बघा किती सुंदर शांत भाग, किती मस्त वाटते ना. बघा बरं किती मस्त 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 मस्त. मला तर अक्षरशः इथं आलं ना की आपण कुठंतरी असं हिमालयामध्ये किंवा पर्वतावर आलोय असं मला फिलिंग असतं. कुठेतरी महाबळेश्वरला असं आपण आलोय असं वाटतं. इतकं छान मस्त प्रकार, अगदी प्रसन्न होतेस. पण तुम पंधरा दिवस जमलंच नाही. किती प्रयत्न केला, किती प्रयत्न केला, फ्रेशच वाटलं नाही अजिबातच. पण आज खूप मस्त वाटतंय. जरा उशीरच झालाय, पण कसं असतं, येता येता एक दोन देवळं लागतात, मग त्या दोन्ही देवळात जाऊन यायचं म्हणजे मग आंघोळ वगैरे करूनच आलेलं बरं असतं. तसंच नको असतं, नको वाटतं ना. आले हा एक मिनटात, करूया करूया. बघा हा लाल पिवळा शंकासूर किती मस्त, बघा किती सुरेख, किती सुरेख. निसर्गानं द्यावं तरी आपल्याला किती द्यावं ना. हे बघा दोन्ही हाताने किती आपण घेणार. हे बघा किती सुंदर. हे बघा वरती तर हा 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 ढग जमलेले आहेत, ओतणार आहेत की नाही माहीत नाही. हे बघा छान छान. मगाशी तर कोकिळसुद्धा ओरडत होती, कोकिळसुद्धा. अशी ही आमची रम्य सकाळ, दिवसाची सुरुवात. वयाच्या साठीनंतर का हे सगळं, तोपर्यंत नव्हतं हे सुख आम्हाला. काहीतरी जबाबदाऱ्या, घरचं सगळं. आता कसं सगळ्यांचीच रिटायरमेंट, माझी रिटायरमेंट, यांची रिटायरमेंट, मुलगा असून आपल्या आपल्या कामामध्ये. तुम्ही मला सारखं विचारता ना की मुलगा असून कुठं आहेत, मुलगा असून कुठं आहेत. त्यांच्या त्यांच्या घरात आहेत. आणि तुम्हाला खरं सांगू का, मला असं वाटतं की आपण पु तरुण पिढीला ग्रो व्हायला दिलं पाहिजे, मॅच्युअर व्हायला वेळ दिला पाहिजे. एवढंच नाही तर आपण त्यांची सुखदुःख त्यांनी एकमेकांशी शेअर करायला त्यांना संधी दिली पाहिजे.
त्यांचा त्यांची संकटं त्यांची त्यांनी झेलली पाहिजे. आम्ही त्यांना असं काहीच सोपं करता कामा नये. आपल्याला काय वाटतं, आपल्याला माहीत असतं की ह्याचे परिणाम काय होणार आहेत, किंवा आपल्याला असं वाटतं की फायनान्शियलीसुद्धा, कारण आजकाल तुम्हाला माहिती आहे मुलांच्या तरुण पिढीच्या नोकऱ्या भराभरा जात असतात आणि आपण तसे सेटल्ड असतो. मग आपल्याला असं वाटतं की आपण त्यांना मदत करावी, आपण त्यांना मदत करावी, कारण पहिल्यापेक्षा आता नाही म्हटलं तरी थोडं मुबलक आहे सगळ्यांच्याकडे. तर मग आपल्याला वाटतं आपण देतो, पण तुम्हाला माहिती आहे का, त्यामुळे ना ते स्वतः दुर्बल बनतात. आपल्याला वाटतं की नाही, आपली मुलं, आपली नातवंडं, आपल्या सुना, आपली जावई, आपल्या मुली यांनी कष्टात राहू नये, यांनी कष्ट करू नयेत असं सुद्धा आपल्याला वाटतं. आपल्याला वाटतं नको बाई, आता बघ मी परदेशातल्या मुलींचे कष्ट बघितल्यावर आम्हाला असं वाटतं आपल्या इथे काहीच कष्ट नाही आहेत, काही कष्ट नाही आहेत आणि म्हणून आपले प्रॉब्लेम्स जास्त आहेत. कायम बघावं तेव्हा आपल्याच इथं मला असं वाटतं की जास्त भांडणं असावीत, कारण की आपण फायनान्शियली म्हणजे आर्थिक, शारीरिक, मानसिक, भावनिक सगळ्याच दृष्टीने आपण आपल्या मुलांना दुर्बल केलेलं आहे. आपल्या मुलांची ताकदच नाही आहे की त्या फिजिकल ॲक्टिव्हिटी किंवा शारीरिक श्रम, मानसिक कष्ट, आघात सोसण्याची आपल्या मुलांची ताकदच राहिलेली नाही. आपण त्यांना ताकद येऊच दिलेली नाही आहे. आणि मग त्यामुळे काय होतं की ती अशी ती अशी धडपडतायत. आपण म्हणतो डिवोर्स जास्त होत आहेत, भांडणं जास्त होतात, तरुण मुलींना हे नको, तरुण मुलांना हे नको. तसं नाही आहे, आपण त्यांना दुर्बल बनवलेलं आहे. पूर्वी कसं होतं की मुलं मुली नोकरीच्या निमित्ताने बाहेर जात होती, बाहेर जात होती, स्वतःच्या जीवावरती सगळं कमवत होती. पण आता तसं नाही आहे. जरी बाहेर गेली तरी आई वडील म्हणतात की आम्ही तुम्हाला मदत करतो, आम्ही तुम्हाला मदत करतो. कधी शारीरिक मदत करतात, म्हणजे म तुम्ही नोकऱ्या करा, आम्ही तुमचं घर सांभाळतो, आम्ही तुमची मुलं सांभाळतो. त्यामुळे मुल तरुण मुलं आहेत ना, ती जराशी थोडी वीक झाली आहेत, मानसिकरित्यासुद्धा वीक आहेत. त्यांना आघात नाहीच झेलता येत आहेत, त्यांना लगेच असे हडबडून जातात आणि असं वाटतं की नाही हे एवढे आघात आहेत, अरे बापरे.
आणि त्यांना ॲडजस्टमेंट करता येत नाही, कारण आपल्या आपण आता सुखवस्तू आहोत आणि मग आपल्याला असं वाटतं की आपल्या पुढच्या पिढीने अजिबात दुःख भोगता कामा नये, ॲडजस्टमेंट करता कामा नये, कष्ट येता कामा नयेत. पण आपण मागं वळून जरा बघितलं पाहिजे की आपण ह्या सगळ्या कष्टातनं गेलेलो होतो आणि आपल्याला ते कष्ट वाटलेले नव्हते तेव्हा, आपल्याला ते कष्ट वाटलेले नव्हते आणि त्यामुळे आपली ग्रोथ चांगली झाली, मॅच्युरिटी चांगली आली, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आपली चांगली झाली त्यामुळं. पण आता तसं होतच नाही आहे. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच त्यांची होत नाही आहे. खूप दुर्बल होत आहेत. सगळ्या गोष्टी त्यांना खूप सोप्या आणि सहज रीतीने पाहिजेत. आणि आपल्या आपल्या मोठ्यांची चूकही, आपण त्यांना खूप म्हणजे खूप, राधास्वामी बाबी राधास्वामी, आपण त्यांना खूप सगळं सोपं करून ठेवलेलं आहे आणि त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स होत आहेत.
राधास्वामी राधास्वामी.
याला ती मुलं किती जबाबदार आहेत हे मला माहीत नाही, पण आपण मात्र याला शंभर टक्के जबाबदार आहोत. मग तुम्ही म्हणाल बरोबर आहे, हे सगळं ठीक आहे, मग आता म्हणून काय आम्ही आमच्या मुलांना कष्टात ठेवायचं का? तर हो, ठेवायचं. तुम्हाला नाही पटणार माझे विचार कदाचित. मग तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही माणूस घाण्या आहात, तुम्ही मुलांना सुनांना धरून नाही, तुम्हाला नातवंडांच्यात प्रेम नाही, असं वगैरे वगैरे सगळं तुम्ही म्हणाल. पण मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींना कुठे ना कुठेतरी आपण आवर घातला पाहिजे. आपल्याला स्वतःला आनंद पाहिजे. आपल्याजवळ रिकामा वेळ आहे, आपल्याजवळ थोडासा बँक बॅलन्स आहे, आपण थोडे सुखवस्तू आहोत, म्हणून आपण आपलं प्रेम आपल्या मुलांना, सुनांना, मुलींना, जावयांना, नातवंडांना देऊन त्यांना आपलंसं करून आपल्या जवळ ठेवायला बघतो. नातवंडांना खूप साऱ्या आपण वस्तू आणून देतो, खूप साऱ्या, खूप साऱ्या. एक साधं पेन म्हटलं तरी मुलांच्याकडे हल्ली दहा दहा वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस पेनं असतात आणि तीसुद्धा कॉस्टली, कारण हल्ली ब्रँडेडचा जमाना आला. पूर्वी आपल्याकडे असं नव्हतं, एक रुपये दोन रुपयेचं पेन होतं, त्याच्यात काय लिहितो हे महत्त्वाचं होतं. आता काय लिहितो ह्याच्यापेक्षा कुठल्या पेनाने लिहितो हे खूप जास्त महत्त्वाचं. तसंच कपड्यांचं झालं, सगळ्यांचं. शंभर दोनशे रुपयाला सुद्धा बूट येतात, हजार दोन हजारला पण येतात, दहा हजारला सुद्धा येतात. कुठले बूट तुम्ही घालायचे हा तुमचा प्रश्न आहे. स्वेटर्स वगैरे सुद्धा अगदी साधे शंभर दोनशे पाचशेचे सुद्धा येतात, पाच हजारचे सुद्धा येतात. तुम्ही कुठले वापरायचे हा तुमचा प्रश्न आहे. तुम्ही स्वतःला त्या साच्यात घालून घेताय.
आणि त्यामुळे आपल्या तरुण मुलांनीसुद्धा तसंच वागावं असं आपल्याला वाटतं. आपण त्यांना त्या गोष्टी उपलब्ध करून देतोय विना सायास, विना कष्ट. त्यामुळे चूक पूर्ण आपली आहे. मुलांच्यात भांडणं होत असतील, तरुण मुलांच्यात आपल्या भांडणं होत असतील, किंवा आपली तरुण पिढी पुढची जर का स आप कुटुंबातले किंवा करिअरमधले आघात सहन करू शकत नसेल तर त्याला जबाबदार आपण आहोत, कारण आपण त्यांना दुर्बल बनवतोय. तुम्हीच विचार करा. अगदी एक मी साधी गोष्ट सांगते की अगदी साध्या मुली जेव्हा ह्या परदेशामध्ये जातात किंवा बाहेर जातात तेव्हा सगळीच कामं त्यांना स्वतःला करावी लागतात. पण कुठंतरी आयांना वाटत राहतं, सासूला वाटत राहतं की हिला खूप जास्त काम पडतं. आईला तर नक्कीच वाटतं खूप काम पडतं, खूप काम पडतं. पण नाही, ते काम आपण पूर्वी केलेलं होतं आणि आपण सक्षम नाही का झालो? मग आपल्या पुढच्या पिढीला जर का सक्षम व्हायचं असेल तर मग तिला ते केलं पाहिजे. ते काम वाटून घेता कामा नये. आणि शेवटी मुलगी कुणासाठी काम करत असते? स्वतःच्या नवऱ्यासाठी आणि स्वतःच्या मुलांसाठी. हल्ली तर काय सासू सासरे, आई वडील वगैरे तर कोणी जाऊन राहत नाहीत, सगळेजण आपापल्या आपल्या कम्फर्ट झोनमध्ये असतात. मग असं वाटायचं काही कामच नाही, की काम पडतंय, काम पडतंय, काम पडतंय स्वतःच्या कुटुंबासाठी. नवराही स्वतःचा आहे आणि मुलंही स्वतःची आहेत. मग आणि क करिअर तर स्वतःसाठी, शिक्षण केलं आहे म्हणजे करिअर पण करणार. मग एवढं आईला वा वाईट वाटायचं काय काम आहे? स्वभाव वगैरे तर हल्ली जुळवून घ्यायचा काय प्रश्नच नाही. इतके अतिरेक आणि इतके टोकाला पूर्वीसुद्धा भांडणं जात होती, पण हल्ली लगेचच त्या भांडणाचा फार घरापर्यंत भांडणं जातात. घरापर्यंतची भांडणं कधी बाहेर जाऊन त्याचे तुकडे पडतात कळतसुद्धा नाही. आणि ह्याला कारणीभूत फक्त मोठी माणसं, फक्त मोठी माणसं, तरुण मुलं मुली नाहीत. कारण तरुणपण, तरुण वय, आकर्षण, शरीराची आणि मनाची, नवरा बायकोंची एकमेकांवर असलेली डिपेंडन्सी, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना हव्या असतात. पण ह्या मोठ्या घरातल्या मोठ्या लोकांना नको असतात, कारण की त्यांच्याजवळ इगो जोपासायला वेळ असतो. इगो जोपासायला त्यांना वेळ असतो, पण ह्या तरुण पिढीला करिअर, संसार, कुटुंब यामध्ये इगो जोपासण्यापेक्षा यांना संसार करायला वेळच देत नाहीत आणि यांचं नुकसान करतात. इगो मोठ्यांचा, आणि आपण नाव मात्र ठेवतो तरुण पिढीला, ॲडजस्टमेंट कमी पडते, येऊ पडते. प्रॉब्लेम्स हे मोठी माणसं दाखवतात. तुझा हा प्रॉब्लेम आहे, तुझा हा प्रॉब्लेम आहे. मुलीला दाखवतात प्रॉब्लेम आहे, मुलाला दाखवतात अरे तुझी बायको अशी आहे, मुलीला दाखवतात अगं तुझा नवरा असा आहे. सगळ्याच घरामध्ये सेम प्रॉब्लेम्स असतातच, नवरा बायकोंचे म्हणा, सासू सुनेचे म्हणा, सगळ्यांच्याच घरात असतात. मग त्याला किती महत्त्व द्यायचं? महत्त्व संसाराला द्यायचं, कुटुंबाला द्यायचं, का स्वतःला द्यायचं, का स्वतःच्या इगोला द्यायचं, अहंकाराला द्यायचं, प्रेस्टीजला द्यायचं, कशाला द्यायचं, का पैशाला द्यायचं? हे खरं प्रत्येकाने ठरवलं पाहिजे आणि हे आमच्या पिढीतल्या लोकांनी ठरवलं पाहिजे. आमच्या आधीची पिढी इतकी मुलांच्यात पडत नव्हती पुढच्या स संसारात, पुढच्या मुलांच्या संसारात. पण आमची पिढी पडायला लागली, कारण की आमच्या पिढीकडे थोडासा बँक बॅलन्स आहे, धाडस आहे, स्वतंत्र राहिलेले आहेत आणि पूर्ण कुटुंबाचा म्हणजे नवरा, मुलं यांच्यावर होल्ड आहे. एवढंच नव्हे तर ह्या सगळ्याचं सुख उपभोगलेलं आहे, म्हणून मतिभंग झालेली आहे आमच्या वयातल्या पिढीतल्या लोकांची. मतिभंग झालेली आहे, भ्रष्ट झालेली आहे. तरुण पिढीची मती भ भ्रष्ट झाली आहे असं मी म्हणणार नाही, भ्रष्ट झाली आहे आमच्या पिढीतल्या लोकांची. आमच्या पिढीतली जी लोकं आहेत, ज्या आया आहेत, जे वडील आहेत, ते चुकतायत. राहू द्या मुलांना, मुलांच्या पद्धतीने जगू दे, कष्ट सहन करू दे, अहो विकोपाला जाऊन कष्ट सहन करू दे, तेव्हाच ते जगामध्ये फाईट करण्याच्या लायकीचे होते. घरात फाईट करणं कुणालाही जमेल, पण बाहेर जगात फाईट करायचं आहे ते जमायचं असेल तर आधी घरात फाईट करता आलं पाहिजे, घरातले प्रॉब्लेम्स सॉल्व करता आले पाहिजेत, घरातले ॲडजस्टमेंट करता आल्या पाहिजेत, घरामधल्या प्रॉब्लेम्सवरती ओव्हरकम करता आलं पाहिजे, मुलांना सांभाळता आलं पाहिजे, मुलांचा व्रात्यपणा सहन करता आला पाहिजे, मुलांचा त्रास सहन करता आला पाहिजे. मुलं एवढे प्रॉब्लेम्स करतात, जशी वयात येतात, मुलं काय आणि मुली काय, हे सगळं सहन करता आलं पाहिजे. आणि त्यांना जर हे सगळं सहन करता यायचं असेल तर आत्ताच्या आईवडिलांनी, माझ्या वयातल्या आईवडिलांनी बॅकफूटवर जा, बॅकफूटवर जा. तुम्ही आत्ता तुम्हाला वाटतं अजून आमच्याकडे दहा पंधरा वर्ष आहेत, आम्ही आमच्या मुलांना, सुनांना, मुलींना, जावयाला आम्ही सपोर्ट करू, कारण की आम्ही अजूनही तरुण आहोत, अजून आमच्या हातनं होतंय, तोपर्यंत आम्ही त्यांचे संसार पुढे नेऊ, त्यांची मुलं मोठी करून देऊ, त्यांचं करिअर घडवायला मदत करू, घर सांभाळू.
असं वाटतंय, कारण की तुम्हाला आता परत एकदा अंगात ताकद आहे म्हणून संसार करायचा आहे. तुम्ही तुमच्या मुलांचे, सुनांचे, मुलीचे संसार करायला निघालाय, चुकताय तुम्ही. कारण हे जेव्हा तुम्ही कराल ना तेव्हा तुमच्या मुलीचा सं सुनेचा संसार शंभर टक्के मोडणार आहे, हे तुम्ही विचार करा. तिचे प्रॉब्लेम्स तिला सहन करू देत, मुलाचा प्रॉब्लेम मुलाला सहन करू दे. तुम्ही जर का मुलाच्या प्रॉब्लेममध्ये पडाल, त्याला सगळं सोपं करून द्याल, तर मग तो बायकोवर अरेरावी करणारच ना, करणारच ना. म्हणजे फक्त त्याला क्षणाची पत्नी हवी आहे आणि अनंतकाळची माता आहे सोबत त्याच्या, मग तो कशाला बायकोशी ॲडजस्टमेंट करेल? नाहीच करणार ना. ती सुद्धा ती क्षणाची पत्नी आणि अनंतकाळची माता असं जर का तुम्ही तिच्या डोक्यामध्ये भरवलं तर ती सगळ्या घराची नुसती माताच होऊन बसेल. काही गरज नाही आहे. त्यांनी दोघांनी मिळून संसाराचा रथ हाकायचा आहे, एकटीनं नाही. आणि ती जी आहे ना रथ हाकायचा, तो त्या दोघांनी मिळून कसा हाकायचा हा ठरवायचा. कितीही विकोपाला गेलं, कितीही विकोपाला गेलं तरी आई वडिलांनी आणि सासू सासऱ्यांनी पुढच्या मुलां तरुण पिढीच्या कुठल्याच प्रॉब्लेममध्ये, कुठल्याच सुखात आणि आनंदात आणि दुःखात शेअर करायला पुढे जायचं नाही. त्यांचं त्यांना जगू द्या. अहो ते झाड आहे, मोठ्या झाडाच्या वृक्षाच्या छायेखाली लहान झाडं कधीच वाढत नाहीत. त्यांना तिथून त्यांना जर का फोफवायचं असेल, वाढायचं असेल तर त्यांना तिथून त्या वृक्षाच्या झाडाच्या सावली खालून दुसरीकडे नेऊन लावावं लागेल, ज्या ठिकाणी त्या वृक्षाची सावली येणार नाही. तुम्हाला माहिती आहे ना की कासव आपल्या फक्त डोळ्यांच्या अश्रूवरती तिची पिल्लं पाळतं, म्हणजे फक्त तिच्या लक डोळ्यांवरती तिची पिल्लं जतन केली जातात. तसंच आहे, आपलं फक्त लक्ष पाहिजे, आपली पॉझिटिव्हिटी आपण आपल्या मुलांना द्यायला पाहिजे, आपली सकारात्मकता दिली पाहिजे. आपल्या केवळ विचारातून, आपल्या केवळ भावनेतून आणि आपल्या वाईब्समधून, प्रत्यक्ष नाही. आपण आपल्या मुलांना प्रत्यक्ष विचारही देता कामा नये, आपण आपल्या मुलांना प्रत्यक्ष सल्लाही देता कामा नये, आपण आपल्या मुलांना प्रत्यक्ष उपदेशही करता कामा नयेत. सपोर्ट करणं, आधार देणं, मदत करणं तर खूपच लांब राहील. तुम्हाला जर का तुमच्या मुलाचा, मुलीचा संसार व्हायचा असेल तर तुम्ही बॅकफूटवर जा. तो शेजाऱ्यांच्या मुलीचा संसार आहे, तो शेजाऱ्याचा मुलाचा संसार आहे समजून नुसतं लांबून बघा त्याच्याकडे. कुठेच मदत करू नका, कुठेच. आजारी पडलीत त्यांचं त्यांना काढू द्या, मुलांचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांचे त्यांना काढू द्या, त्यांना कुठे हिंडायचं फिरायचं त्यांचं त्यांना जाऊ द्या, त्यांना भांडायचं त्यांचं त्यांना भांडू द्या, त्यांना एकमेकांवरती राग काढायचा आहे त्यांचा त्यांना काढू द्या, एकमेकांच्या विरुद्ध त्यांना काही तक्रारी करायच्या त्यांच्या त्यांना करू द्या. तुम्ही दाखवू नका, त्यांच्या चुकाही दाखवू नका आणि त्यांच्या चुका सुधारायलाही जाऊ नका. आपल्या पिढीचं हे दुखणं आहे आणि ते आपलं दुखणं आपण पुढच्या पिढीवर लादतोय. माझा विचार कदाचित पटेल किंवा न पटणार, पण जे सत्य आहे ते सत्य आहे. आज जरा वेगळं आणि छान मंगळसूत्र बघा बरं कसं वाटतंय, मस्त आहे ना? कानात ते पण वेगळे घातलेत आज. गुलाब आहेत गुलाब, सोन्याचे गुलाब. हे बघा सोन्याचे गुलाब. फिरायला येताना सुद्धा मस्तच यायचं. उशीर झालाय आज. Bye bye.